नमस्कार. आज मी तुम्हाला कालसर्प दोषाविषयीचे रामबाण उपाय सांगणार आहे. तर आपण मागील व्हिडिओमध्ये काही उपाय आपण बघितले होते, जसे की श्रावणात भगवान शिवाचा रुद्राभिषेक करणे, शिवलिंगावर साखर आणि दूध अर्पण करणे, किंवा शंकराच्या पिंडीवर एक तांब्या पाणी घालणे, किंवा श्रीकृष्णाच्या मोरपंखाच्या मूर्तीची पूजा करणे आणि रात्री राहूची पूजा राहू काळात शंकराच्या मंदिरात करणे, वाहत्या पाण्यात तांब्याची किंवा चांदीची नागाची जोडी विसर्जित करणे, हे काही उपाय आपण कालसर्प दोषाविषयीचे बघितले होते. शक्यतो कालसर्प दोषाची शांती ही नाशिक, उज्जैन किंवा प्रयागराज येथे जाऊन केलेली चांगली असते. पण आता काही सगळ्यांनाच तिथे जाणं शक्य होत नाही. जर तुम्हाला तिथे जाणं शक्य होत नसेल तर मी तुम्हाला आज घरच्या घरी कालसर्प दोषाची कशी पूजा करायची आहे ते सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही या कालसर्प दोषातून मुक्ती मिळवू शकता किंवा त्याचे वाईट परिणाम सौम्य होऊ शकतात. तर आता आपण बघूयात पूजेसाठी तुम्हाला काय काय लागणार आहे. तर तुम्हाला तीन सर्प लागणार आहेत. तुम्ही चांदीचे किंवा तांब्याचे छोटेसे तीन सर्प बनवून घेऊ शकता. नंतर फुलं, अक्षता, दूध, दही, तूप, मध, पान सुपारी, नैवेद्यासाठी काहीतरी गोड आणि फळं हे तुम्हाला लागणार आहे पूजेसाठी. आणि पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे तर थर्मोकोलच्या प्लेटमध्ये तिन्ही सर्प तिन्ही या ज्या नागमूर्ती घेतलेल्या आहेत तुम्ही त्या ठेवायच्या आहेत. त्यातला एक राहू मानायचा, एकाला केतू मानायचे आणि एकाला नागदेवता मानायचं आहे. आणि हातात अक्षता घेऊन त्यांना आवाहन करायचं आहे की हे राहू महाराजा, हे केतू महाराजा आणि हे नागराज, मी माझ्या पत्रिकेतील कालसर्प दोषासाठी ही पूजा करत आहे असं म्हणून त्या अक्षता तुम्ही त्यांच्यावर हे करायच्यात, म्हणजे टाकायच्या आहेत त्यांच्यावर. त्याच्यानंतर त्या तिन्ही मूर्तींना तुम्हाला स्नान घालायचं आहे. तर कशा कशाने घालायचंय स्नान? पहिलं दूध, दही, तूप, मग मध आणि सगळ्यात शेवटी पाण्याने स्नान घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वस्त्र घालायचं आहे त्या तिन्ही मूर्तींना, कापसाच्या कापसाने बनवलेलं. कापसाला हळदी कुंकू लावून तुम्ही त्याला वस्त्र घालू शकता. त्याच्यानंतर फुलं व्हायची आहेत, परत तांदूळ व्हायचे, पान, सुपारी, नंतर लवंग, इलायची हे तुम्ही वाहू शकता. व्हायचंय म्हणजे तुम्ही समोरच एक अजून एक प्लेट घेऊन त्यामध्ये ते ठेवू शकता आणि तुम्ही जे काही गोड आणलेलं आहे ते.
आता उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की मी माझ्या पत्रिकेतील कालसर्प दोषाच्या शांतीसाठी ही पूजा करीत आहे. तर हे राहू महाराज, हे केतू महाराज आणि हे नागराज माझ्या पूजेचा तुम्ही स्वीकार करावा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओम ओम राम राहवे नमः हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. त्याच्यानंतर ओम केम केतवे नमः हा पण जप एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि तिसरा जप आहे तो ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात हा अकरा माळीचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्पसुक्ती ही एकवीस वेळा त्याचा पाठ करायचा आहे. तुम्हाला ते गुगलवर तुम्ही कुठेही सर्च केलं तरी तुम्हाला ते मिळून जाईल सर्पसुक्ती. तर त्याचा एकवीस वेळा तुम्हाला पाठ करायचा आहे. मगाशी मी जे मंत्र सांगितले आहेत ते इथे लिहिलेले आहेत. ओम राम राहवे नमः ह्याचा एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. ओम केम केतवे नमः ह्याचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात याचा पण एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. आणि सर्पसुक्तीचा एकवीस वेळा पाठ करायचा आहे. आता आपल्याला ह्या मंत्रोच्चारांबरोबर आपल्याला हवन करायचं आहे. तर हवनासाठी हवनसाठी सामग्री काय आहे मी तुम्हाला सांगतेय. तर एक किलो काळे तीळ हे धुवून ठेवायचे. त्याच्यानंतर दोनशे रुपयाचा पाच मेवा घ्यायचा आहे, शंभर रुपयाचा गुगुळ घ्यायचा आहे, अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम तूप घ्यायचंय आणि आंब्याच्या झाडाचं लाकूड घ्यायचंय, म्हणजे त्याच्या ज्या हे आहेत ना फांद्यांचं लाकूड ते घ्यायचंय हवनासाठी. आणि हे मंत्र म्हणता म्हणता तुम्हाला त्याच्याबरोबर हवन करायचं आहे. म्हणजे राहूचा एकशे आठ वेळा मंत्र, केतूचा एकशे आठ वेळा मंत्र आणि तो ना तो ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात हा एक अकरा माळी जप करायचा आहे. सॉरी, मगाशी मी एकशे आठ म्हणलं पण तो अकरा माळी जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर सर्पसुक्तीचा एकवीस वेळा पाठ करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा होईल तेव्हा शेवटी स्वाहा म्हणायचं आहे. म्हणजे ओम राम राहवे नमःच्या ऐवजी ओम राम राहवे स्वाहा, ओम केम केतवे स्वाहा आणि ते ओम नवकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्पः प्रचोदयात स्वाहा. आणि सर्पसुक्तीच्या सुद्धा सगळ्यात शेवटी स्वाहा म्हणायचं आहे. आता हे सगळे हे झालं मंत्रोच्चार, हवन समजा झालं. आता सगळे ते प्लेट मधलं साहित्य आहे ते नाग आणि अजून काय काय ते सगळं एका थैलीमध्ये भरून घ्यायचंय किंवा एका पिशवीत तुम्ही भरून घ्या आणि त्याच्या त्याच्यानंतर नदीमध्ये जायचंय. पूर्वेकडे तोंड करून हे सापांना आणि ते सामानासहित नदीत प्रवाहित करायचं आहे आणि तेव्हाही नमस्कार करून म्हणायचं आहे की हे महाराज, मी आपल्या शरणात आहे, मी केलेली पूजा तुम्ही योग्य मानून घ्या. आणि त्यांना आवाहन करायचंय की माझ्या धन, आयु, सुख समृद्धी याच्यामध्ये वाढ होऊ दे, असं तुम्हाला त्याच्याबरोबर आवाहन करायचं आहे. तर ही झाली कालसर्प दोषाची पूजा, घरी जी तुम्ही करणार आहात ती पूजा. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही अजून दान सुद्धा एक का उडदाची काळी डाळ सव्वा किलो आणि लोखंडाचं कुठलंही अ म्हणजे कुठलाही वस्तू लोखंडाची लाईक जसं की चाकू वगैरे हे तुम्ही दान करू शकता. पहिल्यांदा तुम्हाला ते शनिवारी दान करायचं आहे. प्रत्येक शनिवारी तुम्हाला ते दान करायचं आहे आणि अशा अकरा शनिवार दान करून झाल्यानंतर महिन्यातून एकदा असं एक वर्षभर करायचं आहे. आणि त्याच्यासाठी शनिवारी आंघोळ करून तुम्ही उजव्या उजव्या हातात हे हे दान करण्यासाठी तुम्ही शनिवारी आंघोळ करून उजव्या हातात पाणी घेऊन कुंडलीतील कालसर्प दोषाची शांती करण्यासाठी हे दान करत आहे असा म्हणून असे म्हणून हे दान करावे. आता ही सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही पूजा कोणत्या दिवशी करावी, तर नागपंचमी यासाठी अतिशय उत्तम दिवस आहे जो ऑगस्ट महिन्यात येतो. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता. धन्यवाद.